सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपर
लवकर आले.
kopargaon नगर मनमाड महामार्गावर टाकळी फाटा भास्कर वस्ती या ठिकाणी लक्झरी बस व एका कारचा भीषण अपघात झाल्याने कारला लागलेल्या आगीत कार चालकाचा जागीच जळून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. यावेळी दोन्ही बाजूला नगर मनमाड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या दिसून आल्या. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोपरगावहून येवल्याच्या दिशेनं जाणारी लक्झरी बस क्रमांक ए एस शून्य एक क्यू सी पस्तीस सोळा ही भास्कर वस्ती येथे आली असता येवल्याकडून कोपरगावकडे जाणारी होंडा कंपनीची क्रेटा कार या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक इतकी भीषण होती की कारला आग लागली. त्या आगीत कार चालकासह कार पूर्ण जळून खाक झाली आहे. कार चालक विंचूर येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला तात्काळ माहिती दिली. कोपरगाव नगरपालिका अग्निशमन दल, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना, येवला नगरपालिका अग्निशमन दलाचे बंब यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी नगर मनमाड महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी बसमधील प्रवाशांना वाचवण्यासाठी तसेच वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केले आहे.
कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळावर हजर होऊन वाहतूक सुरळीत करत घटनेचा पुढील तपास करत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
हो गया था। कहाँ से आ रहे थे और कहाँ जा रहे थे, खाली इतना बताओ.
उज्जैन जा रहे थे, उज्जैन.
उज्जैन जा रहे थे?
इंदौर.
इंदौर, अच्छा, इंदौर जा रहे थे.
इंदौर जा रहे थे.
अ, क्या हुआ था यहाँ पे?
अचानक से झटका आया था तो वही एक्सीडेंट हो गया, कार आ गई सामने.
अच्छा, कार आ गई थी. अच्छा.
आप कौन से गाड़ी में थे?
आ, वो क्या नाम है, हंस वाली थी, हंस.
अच्छा, लग्जरी में थे.
आपको लग गया है?
बच्चा मेरे ऊपर लेटा था, वो गिर गया नीचे बहुत तेज. मेरे मुंह में लगे, मेरे देव मेरे, मेरे देवर लगे बहुत तेज.
मम्मी जी, आप मम्मी जी, आप साईं बाबा सब सही कर देंगे.
देवर मेरे लगे बहुत तेज.
कितने कितने लोग थे बस में?
हम लोग पंद्रह लोग हैं.
पंद्रह?
पंद्रह लोग हैं हम लोग.
अच्छा, तो किसी को लगा है?
हमारा मुझे पूरा मुंह में लगी है.
अच्छा, किसी को ज्यादा लगा है कुछ? ज्यादा अच्छा.
मेरे बेटे के लगे.
मम्मी जी, साईं बाबा सब सही करेंगे.
और कौन है?
मैं हाँ.
आपको आप कहाँ से कहाँ तक प्रवास कर रहे थे? शिरडी से बैठे थे?
शिरडी से जा रहे थे इंदौर.
अच्छा, तो ये कब हुआ? अभी हुआ?
ये अभी भैया सर फट गया और कांच.
तो आप आप हॉस्पिटल में क्यों नहीं गए? एम्बुलेंस आई थी?
नहीं भैया.
एम्बुलेंस आई थी ना?
आया तो कहाँ ले गया भैया वो? अरे गाड़ी तो
अरे वो देखो.
अरे बड़े भाई मंगा दी.
हाँ हाँ।
चलो शिरडी बाबा के दरबार.
आपका बैग वगैरह लेके ना आप पीछे चलो, क्योंकि यहाँ पर गाड़ी नहीं आएगी. हाँ, पीछे चलो आप.
बोले पैसे की बात कर लो.
मेरा.
हा, इकडे.
हा, इकडे इकडे इकडे. ए नित्या, इकडे.
लोटा लोटा लोटा.
विंतूरचा पप्पू शेड होतो, जाऊ द्या.
कोण होतं त्याने सांगितलं.
राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला road, Kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.